मावळ लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, पी आर पी कवाडे गट, आर पी I Gavai गट, आत्ताच आणखीन एक आर पी I Nagose गटाने सुद्धा पाठिंबा दिला. मनसे, C P I, C P M, आप व मित्र पक्षाचे उमेदवार माननीय पार्थ अजितदादा पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं काळेवाडी परिसरात होत असलेल्या या सभेला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, इथं उपस्थित आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय दत्तामामा भरणे, या ठिकाणी उपस्थित आदरणीय नदीमजी जावेद, विधिमंडळातील माझे सहकारी प्रकाशजी गजभिये, आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे, आमच्या दुसऱ्या भगिनी सक्षणाताई सलगर, बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय विजयसिंहराजे पंडित, हनुमंतरावजी गावडे, योगेशजी जगताप, विनोदजी नडे, संतोषजी कोकणे, उषा माई काळे, विमलताई काळे, कैलासजी थोपटे, प्रकाशजी मलशेट्टी, गणेश भोंडवे, दिलीप बाप्पा काळे, गोरक्षनाथ लोखंडे, रमेश काळे, नितीन बनसोडे, दीपी दीपक अंकुश, सचिन सचिन खरात, छायाताई देसले, मच्छिंद्र तापकीर, दिलीप बालवडकर, मारुतीरावजी आठवळे, संजयजी पगारे, काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष माझे मित्र सचिनजी साठे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या या सभेला इथं उपस्थित काळेवाडी परिसरातील मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, मलाच अगोदर यायला उशीर झाला, त्यामुळं स्वाभाविक मला भाषणाला सुद्धा उशिरा संधी मिळाली. पण बसल्या बसल्या वारंवार माझ्या मनात एक प्रश्न येत होता आणि काही दिवसापूर्वी टीव्हीवर एक जाहिरात येत होती. ती मला नेमकी जाहिरात आठवत नाही, फक्त शेवटचं वाक्य आठवत आहे, मेरा नंबर कब आएगा. तर मी वाट बघत होतो. अनेक मान्यवर नेते आपलं भाषण देत होते आणि बसल्या बसल्या तीस चाळीस सेकंदाला माझं मन मला मला विचारत होतं की मेरा नंबर कब आएगा. आता कुणाचा नंबर कधी आला हे महत्त्वाचं नाही, पण तुमची मला जास्त परीक्षा या ठिकाणी घ्यायची नाही, कारण जवळजवळ वीस वक्त्यांची भाषणं झाली आहेत. ही लोकसभेची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायतीची नगरपालिकेची निवडणूक नाही. एखाद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत आपण मतदान करताना चुकलो तर त्या गावापुरतं वाटोळं होतं. एखाद्या महानगरपालिकेत एखाद्या प्रभागात मतदान करताना चुकलो तर त्या प्रभागाचं वाटोळं होतं. पण देशाच्या निवडणुकीमध्ये आपण जर मतदान करताना चुकलो तर सबंध देशाचं वाटोळं होतं, हे आपण पाच वर्षापूर्वी अनुभवलेलं आहे. त्यामुळं पुन्हा असे पाच वर्ष आपल्याला अनुभवायला मिळू नयेत म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना अवगत करायला या ठिकाणी आलो आहे. पाच वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पार्टीने गोव्याच्या त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये एक निर्णय घेतला आणि गुजरातचे प्रधानमंत्री, गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना या देशाच्या प्रधानमंत्री पदाचं उमेदवार म्हणून घोषित केलं. खरं तर भाजपने मोदींना उमेदवार घोषित केलं नव्हतं, तर देशाच्या जनतेला स्वप्न दाखवणारा एक स्वप्नो का सौदागर या ठिकाणी दिला होता. पाच वर्षात नरेंद्र मोदींनी अनेक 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 स्वप्न या देशातल्या जनतेला दाखवली, पण पाच वर्षात या ठिकाणी नरेंद्र मोदींनी एकही स्वप्न पूर्ण केलं नाही. अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं, पंधरा लाखाचं स्वप्न दाखवलं, महागाई कमी करण्याचं स्वप्न दाखवलं, दोन कोटी रोजगार देण्याचं स्वप्न दाखवलं, देशाच्या तिजोरीची चांगली चौकीदारी करण्याचं स्वप्न दाखवलं, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं स्वप्न दाखवलं, शेतीमालाला उत्पादन खर्चावर पन्नास टक्के वाढवून हमीभाव देण्याचं स्वप्न दाखवलं. पण प्रधानमंत्री झाल्यानंतर मात्र यातलं एकही स्वप्न नरेंद्र मोदीला आठवलं नाही. पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी काय निर्णय घेतले या बाबतीत नरेंद्र मोदी जाहीर भाषणात, प्रचारात आज बोलत नाही. मोदींची भाषणं आपण या लोकसभेच्या निवडणुकीतली पाहिली असती. या लोकसभेच्या निवडणुकीत नरेंद्र मोदीच्या भाषणात सबका साथ सबका विकास नाही, या देशाच्या प्रगतीच्या संदर्भात कुठलाही एक शब्द नाही.
पाच वर्षापूर्वी या देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेने तुम्हाला निवडून आणलं, देशाचं प्रधानमंत्री केलं. पण पाच वर्षात तुम्ही जे काही निर्णय घेतले त्या निर्णयाचा फायदा या देशातल्या जनतेला काय झाला या बाबतीत नरेंद्र मोदी कुठल्याही भाषणात बोलत नाही. इथं आल्यानंतर मात्र महाराष्ट्रात मोदींचं एकच भाषण असतं, ती टीका असते फक्त आदरणीय पवार साहेबांवर. मी वर्ध्याचं भाषण त्यांचं ऐकलं. वर्ध्याच्या भाषणात नरेंद्र मोदी म्हणले कि जब शरदराव देश के कृषि मंत्री थे तब सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या हुई. मी हे ऐकल्यानंतर क्षणभर माझ्या मनात विचार आला की कदाचित मोदी साहेबांची आजकाल तब्येत ठीक नसावी, नाहीतर कदाचित त्यांना विस्मरणाचा रोग झालेला असावा. कारण ज्या दिवशी पवार साहेबांनी या देशातल्या शेतकऱ्यांचं बहात्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं, त्याच दिवशी नरेंद्र मोदींनी अहमदाबादला गुजरातचं मुख्यमंत्री म्हणून भाषण केलं आणि त्या भाषणात सांगितलं कि मैंने देश के इतिहास में ऐसा कृषि मंत्री नहीं देखा जो किसानों के प्रति इतना ईमानदार हो, उस कृषि मंत्री का नाम शरदचंद्र जी पवार साहब. पण इथं आलात की महाराष्ट्रात तुम्हाला पवार साहेबांवर टीका केल्याशिवाय भागत नाही. पण आमची अपेक्षा एवढीच होती की मोदी साहेब तुम्ही महाराष्ट्राच्या मातीत आलात, महाराष्ट्राच्या मातीत आल्यानंतर देशाचे प्रधानमंत्री म्हणून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आलात, तुम्ही या देशासाठी पाच वर्षात काय केलं हे सांगायला पाहिजे होतं. ज्या महाराष्ट्राने तुम्हाला बेचाळीस खासदार मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत दिले, त्या महाराष्ट्रासाठी देशाचे प्रधानमंत्री म्हणून तुम्ही काय केलं या महाराष्ट्राच्या भूमीला सांगायला पाहिजे होतं, पण तुम्ही सांगितलं नाही. आम्हाला अपेक्षा होती नरेंद्र मोदी साहेब की तुम्ही आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय स्मारकाचं जलपूजन करून भूमिपूजन केलं, त्या आंतरराष्ट्रीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काय झालं? आम्हाला अपेक्षा होती मोदी साहेब तुम्ही परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक इंदू मिल या ठिकाणी भूमिपूजनाचा सोहळा दोन वर्षापूर्वी घेतला, एक साधी वीट सुद्धा आणखीन तिथं रवली गेली नाही. मोदी साहेब आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या स्मारकाच्या बाबतीत बोलताय. आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही नोटबंदीचा निर्णय घेतला, या नोटबंदीच्या निर्णयाने या देशाच्या जनतेला किती फायदा झाला हे तुम्ही सांगणं आम्हाला अपेक्षा होती. तुम्ही मेक इन इंडिया, तुम्ही स्किल इन इंडिया, तुम्ही स्टार्टअप इंडिया, तुम्ही मुद्रा लोन, उज्ज्वला या सगळ्या योजनेतून या देशाच्या जनतेला काय फायदा झाला हे सांगायला पाहिजे होतं.
जीएसटी मधून काय फायदा झाला? अरे जीएसटी राहुल गांधीजी म्हणतात ते खरं, हे गब्बर सिंग टॅक्स आहे. तुम्ही आजही मी तुम्हा सगळ्यांना सांगतो, आपण आपल्या आठवड्याचा बाजार करत असाल, महिन्याचा बाजार आपल्या घरात करत असाल, ज्यावेळेस तुम्ही लहान सहान गोष्टी घेता त्यावेळेस या गोष्टी दुकानदाराला विचारा. तुम्ही जर टूथब्रश घेतला तर त्याला अठरा टक्के जीएसटी आहे. तुम्ही कपडे धुवायचं पावडर घेतलं त्याला अठरा टक्के जीएसटी आहे. तुम्ही साबण अंगाला लावायचं घेतलं त्याला अठरा टक्के जीएसटी आहे. तुम्ही कपडे धुवायचं साबण घेतलं त्याला अठरा टक्के जीएसटी आहे. तुम्ही झाडू घेतला घरात तर अठरा टक्के जीएसटी आहे. मला सांगा, गरीबातला गरीब माणूस कपडे धुवायच्या पावडरापासून राहू शकतो का? टूथब्रश पासून राहू शकतो का? साबणापासून राहू शकतो का? मग हा टॅक्स जीएसटीचा अठरा टक्क्यांनी मोदी साहेब तुम्ही या देशातल्या गरीब माणसाकडून घेतला, जो शंभर टक्के एकशे पंचवीस कोटी लोकसंख्येच्या शंभर कोटी लोकांना ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. हे प्रत्येक जण अठरा टक्के टॅक्स भरतोय आणि तरी या देशाचा विकास होत नाही. या गोष्टीचा विचार या लोकसभेच्या निवडणुकीत आपण करणार आहोत की नाही, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आज एकीकडे लोकशाही धोक्यात आहे. भारतीय जनता पार्टीचे काही नेते म्हणतात की पुन्हा जर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले तर ही दोन हजार एकोणीस ची निवडणूक शेवटची निवडणूक असेल, पुन्हा या देशात निवडणुका होणार नाही. आणि या मोदी बाबाचा काय भरोसा? आपल्याला काय नोटबंदीचा निर्णय तुम्हाला आम्हाला विचारून घेतला का? एका दिवशी पुन्हा जर दुर्दैवानं तुमच्या माझ्या हे जर बाबा देशाच्या प्रधानमंत्री झाले तर नोटबंदी सारख्या एका दिवशी रात्री दोन तीन महिन्यानंतर आठ वाजता टीव्हीवर येतील आणि देशाच्या जनतेला संबोधित करतील आणि म्हणतील, मेरे प्यारे देशवासियों, आज से इस देश में चुनाव बंद. मग ग्रामपंचायतची निवडणूक नाही, नगरपालिकेची नाही, महानगरपालिकेची नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, विधानसभा नाही, केंद्रातलं मंत्रिमंडळ नाही, हे एकटाच गब्बर सिंग, दुसरं कोणीच नाही. म्हणून या निवडणुकीत तुम्ही एक मतदान जे पार्थ पवारांना करणार आहात ते ते तुमचं एक मतदान या देशाची लोकशाही टिकवणारं मतदान असेल आणि तुमचं एक मतदान काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महागठबंधनच्या विरोधात गेलेलं मतदान हे या देशात हुकुमशाही आणणार असेल. म्हणून ही निवडणूक फार महत्वाची आहे. आणि या निवडणुकीमध्ये एकीकडं या मतदारसंघात गेली अनेक वर्ष खासदार शिवसेनेचा, शिवसेनेच्या खासदारांनी या भागाचा काय विकास केला? अरे काळेवाडी आली असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा मावळ लोकसभा मतदारसंघ असेल, या भागाचा जर कुणी विकास केला असेल तर ते फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केला, स्वतः अजितदादा पवार साहेबांनी केला, दुसरं कुणीही केला नाही. मला उदाहरण द्या. आज आमच्या या भागातले नगरसेवक जीव ओतून या ठिकाणी काम करतात. दोघांनीही शब्द दिला की आम्ही या ठिकाणी कसल्याही प्रकारे बारा ते पंधरा हजार मताची लीड या ठिकाणी देऊ. मी आपले आभार मानतो, पण मी आपल्याला सांगतो, याच भागातून एक काळी आदरणीय पवार साहेब खासदार झाले, याच भागातून एक काळी आदरणीय अजितदादा पवार साहेब खासदार झाले. आज याच भागातून आदरणीय पवार साहेबांचे नातू आणि दादांचे चिरंजीव पार्थ पवार लोकसभेच्या निवडणुकीत उभा आहेत. तुमच्या दोघांच्या आशीर्वादाने या देशाला एक नेतृत्व दिलं, एक राज्याला नेतृत्व दिलं अजितदादांसारखं, आणि आज पुन्हा पवार साहेबांचा नातू या निवडणुकीत तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला उभा आहे. तुमच्या आशीर्वादामुळे पवार साहेब पहिल्यांदा खासदार झाले, तुमच्या आशीर्वादामुळे दादा पहिल्यांदा खासदार झाले, तुमच्याच आशीर्वादाने पार्थ पवार सुद्धा पहिल्यांदा खासदार होणार आहेत. आणि जे पवार साहेबांनी, जे दादांनी विकास केला तोच विकास या भागाचा पुढे नेण्याचं काम पार्थ पवार करतील, हा विश्वास द्यायला मी आज या ठिकाणी आलो आहे. आज आरोप प्रत्यारोप निवडणुकीत होतात, मी समजू शकतो, ते करावे. पार्थ पवारांना अनुभव नाही म्हणून जर आरोप होत असतील ते चुकीचं आहे. त्यांनी लहानपणापासून बाळकडू राजकारणाचे पिलेला आहे. तुम्ही काय या ठिकाणी करता? अरे तुम्ही इतके दिवस खासदार झालात, तुम्हाला या भागाच्या समस्या कधी कळाल्या का? अरे प्रधानमंत्री आवास योजनेचं टेंडर रद्द करावा म्हणून जर या भागाचा विद्यमान शिवसेनेचा खासदार भरणे नगर विकास मंत्र्याकडून निवेदन देत असेल तर तो तुमच्या भागाचा विकास कसा करणार आहे सांगा. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही देशाच्या दृष्टीने त्याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने सुद्धा अति महत्वाची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीत आपण सर्वांनी पार्थ पवारांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहावं ही कळकळीची विनंती करायला आलो आहे. या भागात आमच्या मराठवाड्यातले, बीड जिल्ह्यातले अनेक लोक आहेत. मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करायला इथं आलो आहे. आज तुम्हाला माझ्यामध्ये कदाचित नेतृत्व दिसत असेल, माझ्यामध्ये जर कदाचित नेतृत्व दिसत असेल आणि त्याचा जर तुम्हाला अभिमान असेल तर माझी आपल्याला विनंती आहे, माझ्यातलं आज जे नेतृत्व या ठिकाणी तुम्हाला दिसतं ते नेतृत्व फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळे आदरणीय पवार साहेबांनी मला विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली आहे म्हणून.
म्हणून आपण उतराई या उपकारातून होऊ शकत नाही. पण एक एक मतदान मराठवाड्यातलं, एक एक मतदान बीड जिल्ह्यातलं आज या ठिकाणी आपल्याला पार्थ पवाराच्या पाठीमागे उभं करायचं आहे. मी आपल्याला विश्वास देतो, आपल्यापैकी अनेक जण दुसऱ्या टप्प्यात झालेल्या मराठवाड्याच्या सर्व लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आला होतात गावाकडं. तुम्ही पाहिलं, अख्खा मराठवाडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे उभा राहिला. मी आज अभिमानाने सांगतो, इथं पत्रकार मित्र बसले की मराठवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तीन जागा लढवते आणि या तिन्हीला तिन्ही जागा मराठवाड्याच्या जनतेच्या आशीर्वादाने परभणी, उस्मानाबाद आणि बीड तिन्हीला तिन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस गठबंधन जिंकणार आहे. म्हणून तोच विजय आपल्याला या ठिकाणी मावळ लोकसभा मतदारसंघात पाहिजे. म्हणून विनंती करतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्या महाराष्ट्रातला सर्वात तरुण खासदार म्हणून तुमच्या सगळ्यांची सेवा करायला पवार साहेबांच्या कुटुंबातली तिसरी पिढी तुमच्या सेवेमध्ये या ठिकाणी दिली गेलेली आहे. त्याच्या हातून सेवा घडण्यासाठी या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये आपण पार्थ पवारांना पाठवा एवढी कळकळीची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.